जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या नियोजनाच्या अभावामुळे Parbhani जिल्ह्यातले हजारो हेक्टर पिकं करपली. जायकवाडीतून कमी दाबानं पाणी सोडल्यानं टेलच्या अनेक गावांना पाणीच पोहोचत नसल्यानं पीक करपल्याचा आरोप शेतकरी करतात. Parbhani मध्ये डोक्यावरून पाणी आणून पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची केविलवाणी धडपड सुरू आहे. जायकवाडीतून सोडलेलं पाणी अद्यापही गावापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे तब्बल 900 हेक्टरवरचे ऊस आणि भुईमूग पाण्याविना आता वाळून चालले.
मेलेल्या माणसाला सलाईन कसं देतात वाचवण्याचा प्रयत्न ते चालू आहे समजा. तर साहेबांना फोन केला, मॅडमना फोन केला तर मॅडम म्हणतात हो पाणी यायलाच, 2 दिवसाला येईन, 3 दिवसाला येईन, अजून काही पाणी आलेलं नाही. पूर्ण ते घागरे घालून वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. 2 मजूर लावले, स्वतः मी तीन माणसांचा खर्च आणि लागवडीचा याचा खर्च हे याच्यात म्हणजे वाचन म्हणून याची गॅरंटीच नाही.
आम्हाला पाणी फक्त 2 आले, गव्हाचे पाणी 3 येणार होते ते बी 2च आले. आता 3 आता उन्हाळी येणार होते त्याच्यातलं ते आणि आलीच नाही, त्याच्यातले 3 पाणी येणार होते एक आलंच नाही. तर हे आणि आम्हाला जवळजवळ आज 15 दिवस झालं म्हणायला आलेत, पूर्ण पाणी 1.5 महिना झाला. आम्हाला पाणी 1300 पाहिजे तर पाणी येते कुठं 600 650, तर याच्यामध्ये पाणी आल्यावर आम्हाला येतच नाही की वरी चाऱ्यामध्ये लिकेज होऊन जात.
पाणीच नाही, ऊस सगळं एकदम भुईसपाट व्हायची वेळ आली, शेतकऱ्याला आता आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आम्ही पाटबंधारे विभागाला जाऊन निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यापर्यंत निवेदन दिले, पण पाण्याचा अजून काही पत्ता नाही.